माननीय आमदार महेश लांडगे साहेब, नमस्कार. काल परवा तुम्ही अजित सृष्टी करण्याचे जाहीर करून पालिका अधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचे समाज माध्यमातून समजले. पण माझी विनंती आहे की आमचा देव तुमच्या वैयक्तिक देव्हाऱ्यात, कल्पनेच्या देव्हाऱ्यात ठेवू नका. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या पैशांचे काय करायचे हे एकशे अठ्ठावीस नगरसेवकांना ठरवू देत. हे समस्त एकशे अठ्ठावीस नगरसेवक सर्वांना आपलंसं वाटेल असं कामाचा माणूस आपले अजितदादा, असं महाराष्ट्रातील अद्वितीय, सर्वांना आपलंसं वाटेल असं कामाचा माणूस आपले अजितदादा असं अद्वितीय स्मृतीस्थळ घडवतील. आधीच देव आणि महापुरुष राजकीय पक्षांनी आणि लोकांनी वाटून घेतलेत. राम कोणाचा, गांधीजी कोणाचे, वल्लभभाई पटेल कोणाचे, हे प्रश्न आजकाल कॉमन मॅनला पडायला लागलेत. आजकालच्या राजकारणामुळे देव आणि महापुरुष हे काही पक्षांचेच किंवा काही लोकांचेच आहेत असं चित्र समाजात निर्माण झालंय. मोशीमधले छत्रपती संभाजी महाराजांचे स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण हे शिल्प तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी असल्यासारखे आज समस्त पिंपरी चिंचवडकरांना वाटतंय. असो, निवडणुकीच्या काळात दादांबद्दल तुम्ही जे काही बोललात ते दादांना वेदना देणारे होते. दादांवरची तुमची ती राजकीय टीका अजूनही आमच्या कानात घुमत आहे. निवडणुकीतील विजयानंतर लगेचच तुम्ही माफी मागून वैर संपवण्यासाठी पुढाकार घ्यायला हवा होता. दादाही त्यांच्या मिश्किल स्टाईलमध्ये म्हणाले असते, अरे बाबा झालं गेलं गंगेला मिळालं, आणि विषय संपवला असता. असे काही तुम्ही केले असते तर तुम्हाला मानलं असतं, मीही तुमचा फॅन झालो असतो. असो, अजितदादांनी आपल्या कामातून आपली ओळख निर्माण केली. देह देवाचे मंदिर आता आत्मा परमेश्वर या उक्तीप्रमाणे दादांनी लोकांची सेवा केली. तुम्हाला अजितदादांसाठी खरंच काही करायचे असेल तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीत दादांनी जनतेसाठी अभ्यास करून काही स्वप्ने पाहिली होती. शहराला रोज पाणी, एकोणपन्नास हजार हरकतींचा हजारो घरांवर बुलडोझर फिरवणारा प्रस्तावित डीपी रद्द करणे, जनतेला मेट्रो आणि पी एम पी एलची सेवा मोफत करून प्रदूषणमुक्त शहर करणार, यासाठी तुम्ही पुढाकार घ्यावा. दादांची ही स्वप्ने आपण पूर्ण करावीत आणि ही कामे म्हणजेच आमच्यासाठी तुमच्या कल्पनेतील अजित सृष्टी असेल. लहान तोंडी मोठा घास घेतला आणि तुम्हाला हे पत्र लिहिलंय, त्यासाठी मला माफ करावे, पण दादांनीच शिकवले, जे पोटात ते ओटात, म्हणूनच मी हे लिहू शकलो. तरी आपणास विनंती आहे की आमचा देव तुमच्या वैयक्तिक देव्हाऱ्यात ठेवू नका. तरी अजित सृष्टीसाठीचे तुमचे चाललेले प्रयत्न थांबवावेत.